बीड जिल्ह्यातील अनेक जिल्हा परिषदच्या शाळा मोडकळीस आलेल्या आहेत. काहींना छत नाही, काही शाळा तर झाडाखाली भरतात, तर काही शाळांचे छत असून ते नसल्यासारखे आहेत. इतक्या दुर्दैवी परिस्थितीमध्ये शाळा असून अनेकांनी आत्तापर्यंत या शाळा नीट करण्यासाठी आंदोलन केलं आहे. काही सामाजिक कार्यकर्ते देखील पुढे सरसावले, मात्र ही वेदना ऐकण्यासाठी कोणीच तयार नाही आहे. आता शाळा सुरू झालेल्या आहेत, मोठ्या उत्साहात विद्यार्थ्यांचं स्वागत केलं आहे, मात्र विद्यार्थी कशा स्थितीमध्ये शिकणार हे तुम्ही विदारक दृश्य ह्या दृश्यांमध्ये पाहू शकतात. छत फुटलेलं, त्यामध्ये पाऊस गळतोय, फिल्टर आहे पण त्यातून पाणी स्वच्छ येत नाही. त्याचबरोबर अनेक एक ना अनेक समस्या या शाळांमध्ये आहेत. या शाळांची दुरुस्ती कधी होणार असा प्रश्नचिन्ह देखील उभा होतोय. मात्र सरकार या सगळ्या शिक्षणासाठी करोडो रुपयांचा खर्च करतं, मग हा जातो कुठं असा प्रश्नचिन्ह तरी या निमित्ताने उभा राहतोय. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते देखील याविषयी वाचा फोडण्याचा प्रयत्न करतात, मात्र त्याकडेही दुर्लक्ष केलं जातं. आता जिल्हाधिकारी साहेबांनी याकडं पूर्णपणे लक्ष देऊन या शाळा आणि या चिमुकल्यासोबत होणारा अनुचित प्रकार थांबवणं गरजेचं आहे. काय म्हणतात सामाजिक कार्यकर्ते, पाहूया.
जिल्ह्यातील 350 शाळांमधील 592 वर्गखोल्या मोडकळीस आलेल्या आहेत. त्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये बसण्याची सोय नाही आहे. दुसरी गोष्ट जर आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यातील 772 शाळांना वीज पुरवठाच नाही आहे, तर जवळपास 680 शाळांमधील वीज पुरवठा वीज देयक न दिल्यामुळे महावितरणने खंडित केलेला आहे. ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय म्हणून ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत, सरकारी शाळा आहेत, त्या ठिकाणी मूलभूत सुविधा देण्यात याव्यात अशी आमची वारंवार मागणी आहे. गेल्या 3-4 वर्षापासून आम्ही वारंवार संघर्ष करत आहोत. 2 दिवसापूर्वी 16 जूनला जेव्हा पहिल्या दिवशी शाळेचा प्रवेश होता तेव्हा जिल्हा प्रशासनानं, मग जिल्हाधिकारी असतील, सीओ असतील, शिक्षणाधिकारी असतील, यांनी शाळामध्ये जाऊन मुलांना पुष्पगुच्छ दिले. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावर इव्हेंट साजरा करण्यात आला. मात्र त्याच वेळी ज्या शाळा मोडकळीस आलेल्या आहेत किंवा ज्या ठिकाणी गळत आहेत त्यांना त्या ठिकाणी भेटी दिलेल्या नाही. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की जिल्हा प्रशासन हा इव्हेंट करण्यापेक्षा ज्या ग्रामीण भागातील मोडकळीस आलेल्या शाळा आहेत किंवा ज्या ठिकाणी वीज पुरवठा नाहीये त्यांना मूलभूत सुविधा देण्यात याव्यात, त्यांना इमारत निधी देण्यात यावा, शाळांची दुरुस्ती करण्यात यावी, तरच प्रवेशानिमित्त जो त्यांनी इव्हेंट केलाय त्याला महत्व राहील.